नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जीएसटीच्या नव्या कर प्रणाली संदर्भात भाजपाचे मुख्य प्रवक्ते आजित चव्हाण यांचे धुळ्यात पत्रकार परिषद. केंद्र सरकारने वस्तू व सेवा कर अर्थात जीएसटीत केलेल्या सुधारणेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. व्यापार क्षेत्राला याच्यामुळे मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. शिवाय यामुळे रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होणार असून जीएसटीच्या नव्या कर रचनेमुळे जनतेच्या जीवनशैलीला चालना मिळेल, असे प्रतिपादन भाजपाचे प्रदेश मुख्य प्रवक्ते आजित चव्हाण यांनी धुळ्यात पत्रकार परिषदेत केले. दरम्यान धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरातील भाजपाच्या कार्यालयात आजित चव्हाण यांची पत्रकार परिषद पार पडली. दरम्यान याप्रसंगी व्यासपीठावर त्यांच्यासमवेत माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, जितेंद्र चौटिया, ओमप्रकाश खंडेलवाल, हिरामन गवळी, डॉक्टर सुशील महाजन आदी उपस्थित होते.
इथं जोडले गेले धुळ्यामध्ये. परवा केंद्रीय मंत्री पियुषभाई गोयल यांच्यासोबत एक प्रेस वार्ता झाली आणि पियुषभाईंनी सरळ सरळ मोदीजींचा एक संदेश आम्हा सर्व कार्यकर्ता सहकाऱ्यांना सांगितला की आपण महाराष्ट्रभर गेलं पाहिजे आणि आपल्या सरकारनं हा जो क्रांतिकारी डिसिजन घेतलाय हा सामान्य जनतेपर्यंत पोहोचवला पाहिजे. माझी सर्व पत्रकार बंधूंना या निमित्ताने एक विनंती आहे की जीएसटीची ही दरकपात हा अतिशय क्रांतिकारी निर्णय आहे. देशाशी संबंधित अनेक विषयांना आपण पत्रकार म्हणून सामान्यांपर्यंत पोहोचवत असतो. हा विषय पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपण जीएसटीच्या कक्षेमध्ये जाणं, त्याची सुसूत्रता येणं आणि त्यानंतर आता एक प्रकारे एक फार मोठी आर्थिक क्रांती या सगळ्यानंतर होणार आहे. भारताच्या या अमृत काळामध्ये सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्याकरता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून जी संकल्पना जाहीर केली होती ती आता प्रत्यक्षात येते. हा फार मोठा हा फार मोठा विषय आहे मला असं वाटतं. सामान्य कुटुंब, व्यापारी, उद्योजक, छोटे लोक, छोटे व्यावसायिक या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एका नवीन आर्थिक संपन्नतेला यामुळे सुरुवात होणार आहे. बघा, सामान्य माणूस, शेतकरी, लघु उद्योजक, महिला आणि युवा वर्गाला या नव्या अर्थनीतीचा खूप मोठा फायदा होणार आहे.
सध्याच्या चार स्तरीय कर रचनेऐवजी त्याचं सुसूत्रीकरण करून फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के एवढाच कर राहणार आहे. जीवनावश्यक वस्तूंवरचा जो बोजा आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणावरती हलका होणार आहे. आणि एक साधं उदाहरण जर सांगायचं झालं तर श्रीमंतांच्या करताच्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे सिगारेटपासून सुगंधी तंबाखूपासून ते अति महागड्या लेक्सस लँड क्रुझर सारख्या गाड्यांपर्यंत चाळीस टक्के कर असणार. आणि प्रकर्षानं जवळपास सदुसष्ट वर्ष आपल्या देशाच्या विकासाचा, आर्थिक विकासाचा वेग अत्यंत संथ होता. ते आपल्याही लक्षात येत असेल की त्या काळामधली आर्थिक प्रगती आणि आताची आर्थिक प्रगती हा फार मोठा टप्पा आहे. कर संकलनाची प्रक्रिया अतिशय क्लिष्ट होती, त्याच्यामध्ये सुसूत्रता नव्हती, धोरण लकवा होता, भ्रष्टाचार होता आणि त्यामुळं देशाची प्रगती होत नव्हती. हे अगदी सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ सत्य आहे. आपल्यापैकी अनेकांना असं वाटेल की हे जीएसटीचं संकलन, कर संकलन कमी होईल, देशाचं आर्थिक नुकसान होईल का? तर तसं अजिबात होणार नाही. या सुसूत्रबद्ध पद्धतीमुळं देशाची अर्थव्यवस्था जागतिक तिसऱ्या क्रमांकावरती जाईल असा काही मंडळींचा अंदाज आहे.